तर मी आता बनवते veg momos. कसे झालेत ना कमेंट करून नक्की सांगा. तर काय केलं, सगळ्यात पहिलं मैदा घेतला, मैद्यामध्ये 2-3 चमचे तेल घातलं, थोडंसं मीठ घालायचं आणि पीठ मळून घ्यायचं. सगळ्यात पहिलं पीठच मळून घ्यायचं, म्हणजे कसं बाकीची आपण तयारी करतोय ना तोपर्यंत पीठ छान असं आपलं मुरते. नंतर मग मी काय केलं, अर्धा कोबी घेतला होता. अर्धा कोबीला थोडंसं ओबड-धोबड असं कट करून घेतला. कोबी, गाजर आणि शिमला मिरची असं थोडीशी जाडसर सुरुवातीला कट केली. सगळ्यात मेन महत्त्वाचं असतं मोमोजमध्ये ह्या ज्या भाज्या आहेत ना, ते एकदम बारीक होणं गरजेचं असतं. तर आपल्याजवळ चॉपर असेल ना, तर अशा माझ्या मी कसं चॉपरमध्ये कट केलं ना, तर तसं तुम्ही चॉपरमध्ये कट करू शकता. कमी वेळेत एकदम बारीक अशा भाज्या कट होतात. नंतर कढई गरम करून घ्यायची, बारीक कट केलं अद्रक, लसूण आणि मिरची घालायची. गॅस फुलच ठेवायचा, कमी गॅसवर अजिबात करायचं नाही, कारण कमी गॅसवर पाणी सुटण्याची शक्यता असते. नंतर थोडंसं परतून झालं की कांदा आणि ज्या चॉप केलेल्या भाज्या आहेत ना, तर त्या सगळ्या घालायच्या. थोडंसं सोया सॉस घालायचं, रेड चिली सॉस पण घातलं होतं थोडंसं आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं. कंटिन्यू फुल गॅसवर हलवायचं आणि नंतर मग गॅस बंद करायचा. आता इथं बघू शकता नवीन असं स्टीमर घेतलंय. तर खरं तर ह्या स्टीमरचं उद्घाटन करायसाठी आपला मोमोचा घाट घातलाय, त्यामुळे तुम्हाला स्टीमर कसं वाटतंय ते नक्की सांगा बरं का. तर आता स्टीमरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आणि आपलं पाणी गरम होते तोपर्यंत एकदम आपण पुऱ्या करतो ना, तर त्याच्यापेक्षा लहान लहान असे गोळे घेतले, पातळ असं लाटून घेतलं आणि मोमोजचं एक चमचा स्टफिंग भरला. आता मोमोज करण्यात मी काही एवढी एक्सपर्ट नाही बरं का, त्यामुळे आपण नेहमीच मोदक करतो की, त्यामुळे मोदक सारखं आपलं सगळं तयार करून घेतलं. स्टीमरला तेल लावलं, एका वेग ठेवलं, थोडंसं तेल लावूनच एका वेग ठेवलं बरं का, नाही तर चिटकायला नको, त्यामुळे खालून तेल लावायचं आणि एकावर ठेवायचं आणि मस्त अशी आपली स्टीम द्यायची. आता स्टीम दिला की तो बघू शकता किती छान अशी आपली स्टीम बसली आणि स्टीम छान अशी बसली का मग गरम गरम मोमोज खाऊन घ्यायचे. खूप म्हणजे खूप टेस्टी झालते, पहिल्यांदाच केलते पण एक नंबर झालते. कसे वाटले नक्की सांगा. मी ना आता बनवते akkha masur. तर akkha masur बनवण्यासाठी मसूर घेतला होता, 1-2 पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि कुकरमध्ये 2 शिट्ट्या द्यायच्या. आता शिजायला काही जास्त वेळ लागत नाही बरं का, लगेच शिजते डाळ. नंतर मग कुकर एका साईडला काढून ठेवायचा. नंतर कढई गरम करून घेतली, कढईमध्ये 1 चमचा तेल, तेजपत्ता, थोडेसे गरम मसाले, जिरे, छान असं तडतडले का नंतर वाटण घातलं होतं. ह्या वाटणमध्ये मी कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर ह्याचं सगळं असं मिक्स असं वाटण केलं होतं. ते वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. नंतर गरम मसाला, चिकन मसाला, किचन किंग मसाला, तांबडं तिखट हे सगळे मसाले घालून धना पावडर पण घातली होती. हे सगळं मिक्स करून घेतलं. नंतर थोडीशी चटणी घालायची आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला राहतोच, तर त्याच्यात थोडंसं पाणी घालून ते पाणी घातलं. झाकण लावून मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा, थोडासा शिजवून घ्यायचा. नंतर मी थोडंसं तूप घातलं होतं. तुम्ही तूप किंवा बटर काय पण घालू शकता, पण घाला, एकदम छान टेस्ट लागते. नंतर जो आपण कुकरमध्ये शिजवून घेतला होता तो मसूर घालायचा, मिक्स करायचा, ग्रेव्ही टाईप करायचा, खूप जास्त पातळ असा करायचा नाही. आणि नंतर कमी गॅसवर शिजवला की नंतर बारीक अशी कट करून कोथिंबीर घालायची. एकदम छान टेस्टी असा आपला akkha masur तयार झालाय. कसा झालाय ना ते नक्की सांगा. या जेवण करायला. बाय.
मी ना आता बनवते ती लावलेली मस्त अशी Bhajrichi bhakri. आता ही भाकरी ना भोगी दिवशीची आहे बरं का. तर आता काय केलं, पीठ घेतलं परातीमध्ये, थोडंसं पाणी घालून छान असं पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं. तर कोण कोण काय करतं, पिठामध्ये डायरेक्ट पण तीळ घालतं, पण मी डायरेक्ट तीळ घालत नाही. तीळ मी कधी घालते ना ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिलं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. जेवढं छान पीठ मळेल ना तेवढी छान अशी भाकरी होते बरं का. तर नंतर मग इथे ताटामध्ये तीळ घेतले छोट्या प्लेटमध्ये. तर असं व्यवस्थित सगळीकडून दोन्ही साईडने तीळ लावून घ्यायचं. थोडंसं दाब म्हणजे असं दाबून घ्यायचं, दाबलं की तीळ व्यवस्थित बसतात. नंतर मग खाली सुकं पीठ घालायचं आणि छान अशी भाकरी थापून घ्यायची. आता ती लावलेली बाजरीची भाकरी ना पातळ अशी थापायची. जेवढी पातळ अशी थापेल ना तर तेवढी भाकरी चवीला लागते, थोडीशी कडक होते. आता मला ना भाकरी थोडीशी कडक खायला आवडते आणि चुलीवरची असेल तर एक नंबरच लागते. पण आपली आता पातळ पातळ जेवढी जमते तेवढी पातळ अशी थापून घ्यायची. आणि बांगड्या घालून करते, त्यामुळे थोड्याशा अशा बांगड्या वर धरल्या होत्या, कारण ते बांगड्याचा वन आहे तर तो भाकरींवर पडत होता म्हणून. नंतर मग भाकरीला पाणी लावून घ्यायचं. लोखंडाच्या तव्यात भाकरी एक नंबर लागते, त्यामुळे शक्यतो लोखंडाचा तवा. नंतर वरून मग थोडेसे तीळ असे माझ्यासारखे भुरभुरले तरी पण चालते. जेवढे तीळ भाकरीत असेल तेवढी भाकरी छान अशी होती. आता माझ्याच्याने जेवढी पातळ जमते ना तर तेवढी पातळ अशी केली आणि पातळ भाकरी जरा फुगत नाही बरं का. थोडीशी जाडसर भाकरी असेल तर टमटमीत फुगते आणि पातळ भाकरी फुगत नाहीत, कडक अशा होतात. तुम्हाला माहिती असेलच, त्यामुळे सांगायची काही गरज नाही. भाकरी कशी झाली ना तर ते नक्की सांगा. आणि बाजरी चवीची असेल तर भाकरी एक नंबर लागते. चला बाय बाय. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल आम्ही गावाकडे येत असतो. तर आज काय असं तसं प्लॅनिंग नव्हतं, पण अचानक आलो, थोडंसं काम निघालं होतं. संचित आमचा गेट खोलून आला होता. नंतर इथे बघू शकता आंब्यांना छान असा मोहर लागला होता आणि 2-3 सीताफळं पण लागली होती. नंतर पेरू पण होते, चिक्कू पण लागलेत, बरे भरपूर असं लागलेत. आणि आंबट अशा चिंचा पण आहेत, चिंचा अजून कच्च्या आहेत, चिंचा काही पिकलेल्या नाहीत. नंतर जेसीबी आला होता, जेसीबीने खड्डा करायचा होता, मग त्याच्यासाठीच खरं तर आम्ही आलो होतो. नंतर हा गेट काय मला उघडताच येत नव्हता. संचित फक्त कुलूप काढलं, नंतर हा गेट सरकवला, कारण ह्या गेटचा असं मोठ्या गाड्या तिकडं जायच्या असतील तरच उघडतो आम्ही, नाहीतर टू व्हीलरसाठी एक छोटासा गेट केलाय. तर तिथे खड्डा घेतला आणि नंतर मग बाकीची थोडीशी काहीतरी कामं केली आणि आमच्या शेवंतीला भरपूर अशी फुलं लागली होती. मग मला ते शेवंतीची फुलं असं मला घ्यावी असं वाटलं, त्यामुळे मी एक कॅरी बॅग घेतली आणि कॅरी बॅगमध्ये आता हे सगळी शेवंतीची फुलं मी काढून त्याची वेणी तयार करणार आहे. इतकी छान छान अशी फुलं लागली होती ना, असं बघून छान वाटत होतं. आणि मला असं वाटत होतं की ही फुलं मार्गशीर्ष महिन्यामध्ये का नाहीत आली, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारची फुलं म्हणजे पूजेला वापरता आली असती, कारण मी पूजेला विकत फुलं आणून पूजा केली होती. तर असं आहे, फुलं एकदम छान आलेत. मी बऱ्यापैकी छान छान मोठी मोठी अशी फुलं तोडलीत. आता मी घरी गेले ना तर त्याची छान वेणी करणार आहे. तसं तर काही वेणी मला करायला येत नाही, पण YouTubeवरची बघून आपली बनायची. तुम्हाला मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.